नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान धनंजय मुंडे यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. याची जाणीव त्यांना झाली आहे म्हणून जनता दरबार वगैरे घेत आहेत. परंतु धनंजय मुंडे यांचा गेम ओव्हर झालाय. ज्योत मावळताना खूप फडफडते तसा प्रकार धनंजय मुंडे यांचा झालाय, असा घणाघात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. बीड प्रकरणावर भाष्य करताना अंजली दमानिया यांनी हे विधान केलं आहे. अंजली दमानिया म्हणाले की बीडमध्ये पोलीस प्रशासनाचा वचक नाही. बीडमध्ये अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. आज गोळीबारात दोन भाऊ मृत्यू पडतात. बीडमध्ये मोठ्या प्रमाणात दहशत आहे. कोणीही उठतं आणि अशी कृत्य करते. संविधान आहे आणि सर्व समाज घटकांना न्याय मिळाला पाहिजे. परंतु न्याय मिळत नसेल तर शासनाने योग्य निर्णय घ्यायला हवा. प्रत्येक समाजातील घटकाला न्याय मिळाला पाहिजे. शासनाने निर्णय घेण्याची गरज आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे. तसंच ईडीचे समन्सही वाल्मिकला आले होते. एक एक गाडी 1.5 कोटीची आहे. वाईन शॉप आणि त्यासाठी दुकानाची जागा आहे ती 1 कोटी 70 लाखाची आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात पेमेंट केले जात आहेत. रक्कम फिरवली जाते. महागड्या गाड्या कुठून येतात? मंजली कराड यांच्या नावावर प्रॉपर्टी आहे. सामान्य घरगडी असणाऱ्यांना काही काळाने इतकी संपत्ती कशी जमा झाली याची चौकशी व्हायला हवी. वाल्मिक कराडच्या बायकोनं माझं नाव का घेतलं? देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी माझा लढा आहे. माझे नाव घेताना भान ठेवून बोला, असा इशाराही अंजली दमानिया यांनी कराड यांच्या पत्नीला दिला आहे. दरम्यान बीडमध्ये जी आंदोलनं सुरू आहेत ती कुणासाठी होत आहेत? खंडणी, जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या व्यक्तीचं समर्थन करतायत. कुणासाठी आपण लढतोय हे लोकांना बघायला हवं. एका घरातील मुलगा गेलाय, निर्घृण हत्या झाली. सुरेश धस पहिल्या भाषणात विनोदी शैलीत बोलले. खालून टाळ्या, शिट्ट्या वाजत होत्या. या प्रकरणाचं गांभीर्य आहे. सुरेश धस टाइमपाससाठी बोलतायत वाटलं त्यांनी असं बोलू नये. धस यांना लढायचं असेल गांभीर्याने लढावं, असं टाइमपास करू नये, असंही अंजली दमानिया यांनी यावेळी म्हटलं आहे.